या कथेचे प्रवक्ते आदरणीय कथाव्यास, ज्यांच्या सुमधुर वाणीतून आपण भगवान शिवाचं महात्म्य श्रवण करतो आहोत, आपण मोठे भाग्यवान आहोत. कथाव्यास हे स्वतः ब्राह्मण भूदेव आहेत, ते स्वतः कथा सांगतायत. त्यांच्यावर कथेला साथ करण्याकरिता त्यांचे पिताश्री आहेत, त्यांचे बंधू आहेत. विचार करण्यासारखा मुद्दा आहे की हा परिवारच भगवन्मय झालेला आहे. परवा महाराजांची आणि आमची प्रत्यक्ष भेट झाली आणि त्यांच्याविषयी मी पूर्वीच बरंचसं वर्णन ऐकलं होतं आणि फार समाधान वाटलं. त्यांचे पिताश्री स्वतः भगवंताची कथा, भागवत कथा वर्णन करून सांगतात. ही सर्व मंडळी त्यांना साथ करते. त्यांच्या मातोश्रीसुद्धा फार सुंदर भजन त्यांच्याबरोबर म्हणत होत्या. असा हा परिवार भगवत भक्तीनं भारावून गेलेला आहे आणि म्हणून त्यांच्या मुखारविंदातून आपल्याला हे अमृतकण प्राप्त होत आहेत. आपण सर्वजण भाग्यवान आहोत. वर्णानाम ब्राह्मणो गुरुः असं आपण ठिकाणी म्हणतो, म्हणून ते मुळातच गुरुस्वरूप आहेत. मी असं ऐकलं, महाराजांची तारीख ज्या वेळेला ही सगळी मंडळी घेण्याकरिता त्यांना संपर्क केला आणि त्यांना सांगितलं की आमच्याकडे कथा करायची आहे. महाराजांनी एक अट ठेवली, तुम्ही ऐकतात ना सर्वजण. अट काय होती माहिती आहे? ते म्हटले, सगळे लोक कथा ऐकतात, कीर्तन ऐकतात, त्याच्यामध्ये बऱ्याच वेळ लोकांचं आणि मन पाहून, लोकांचे चेहरे पाहून त्यांचं मनोरंजनही बऱ्याच वेळेला केलं जातं. आम्ही कथा म्हणजे फक्त कथाच सांगणार आणि सूत्रबद्ध कथा सांगणार, फक्त भगवंताचं वर्णन सांगणार, त्याच्या व्यतिरिक्त बाकीचं आम्हाला काही सांगता येत नाही. तुम्हाला फक्त निवळ कथा सांगितलेली जमेल का, तर आम्ही कथा करण्याकरिता येतो. असं म्हणणारे त्यांनी माणसं समाजात फार कमी आहेत. म्हणून महाराज निवळ कथाच आपल्या समोर सांगतायत. तुमचं मनोरंजन करण्याचं काम नाही, तुमची मन धरण्याकरिता कोणत्या गोष्टी नाहीत, फक्त भगवंताचं चिंतन स्वतःलाही घडावं आणि त्यांच्याबरोबर इतरांनाही घडावं असा त्यांचा उद्देश आहे. आणि तो उद्देश घेऊन आपल्या सर्वांच्या समोर भगवंताची कथा सांगतायत. कथा, मुख्य कथा सांगण्याचा विषय श्रीमद भागवत आहे. त्यांचे बंधू पण श्रीमद भागवत सांगतायत, वडीलही श्रीमद भागवत सांगतायत. पण आपण कधीतरी त्यांच्या मुखातून श्रीमद भागवत कथा सुद्धा श्रवण करावी. या सप्ताहाच्या माध्यमातून म्हणा, आणखी कोणत्या उपक्रमाच्या माध्यमातून म्हणा, आपण वेळोवेळी त्यांना आमंत्रित करावं आणि त्यांच्या माध्यमातून आपण भगवंताचं चिंतन श्रवण करावं. अनेक कथा कीर्तन आपण त्यांना ऐकतो, पण निरस सांगणारी मंडळी सहजासहजी सापडत नाही. महाराज आपल्यासमोर निरस सांगतायत आणि बऱ्याच वेळा निरस सुद्धा लोकांना पचत नाही, म्हणून <laughs> निरस पचत नाही लोकांना, म्हणून थोडंफार त्याला लागून काहीतरी असलं पाहिजे. म्हणून तरी सुद्धा भगवंताचं चिंतन करतायत, अगदी सार्थ आपल्या सर्वांच्या समोर त्यांनी सांगतायत. असंच त्यांच्या हाताने सुद्धा धर्मचिंतन, धर्मकीर्तन घडत राहो अशी सदिच्छा अंतःकरणापासून व्यक्त करतो. याच ठिकाणी थांबतो महाराज.